देशात आणि महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आहे, महायुतीचं सरकार आहे. आत्ता पलूस तालुक्यात होऊ घातलेल्या निवडणुका 4 जिल्हा परिषद गट व 8 पंचायत समिती गण या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय प्रदीप आप्पा कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काल सर्व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या मतं आम्ही जाणून घेतली. भाजपकडून आम्हाला सन्मानाची वागणूक मिळावी ही सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती. त्या सर्व कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करून आप्पांनी व संग्रामभाऊ देशमुख, पृथ्वीराज बाबा, शरदभाऊ लाड यांच्यासोबत मीटिंग होऊन सर्व भाजपच्या नेत्यांनी आप्पांना आश्वस्त केलं की सर्व पदाधिकाऱ्यांना, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना सन्मानाची वागणूक दिली जाईल. इथून पुढं होणाऱ्या कोणत्याही गोष्टीत सहभाग करून घेतलं जाईल. त्यानंतर आप्पांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं की आपण महाराष्ट्रात युती धर्म असल्या कारणानं आपण सर्वजण युती धर्म पाळूया व भाजप उमेदवारांना भरघोस सहकार्य करूया आणि निवडून आणूया. हे आमचं प्रदीप बाप्पांच्या वतीनं आम्ही आश्वस्त करतो आणि भाजपला जास्तीत जास्त सहकार्य करून सहकार करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.